आता सविस्तर बातम्या. कशासाठी तर पोटासाठी असे म्हणत परराज्यातून भटकंती करत आपला उदरनिर्वाह साधणारा समाज आजही कसरतीच्या खेळखेळांचे दृश्य दाखवून उदरनिर्वाह साधत असल्याचे दृश्य दिसून येत आहे. जुलै महिन्यातील पावसाळ्याचे वातावरण, गाण्यांचा भावपूर्ण नाद आणि दोरीवर तोल सांभाळणारे चिमुकले पाय हे चित्र होते नवरगाव परिसरातील रस्त्यावरील. पूर्वी गावातील चौका चौकात कसरती खेळ दाखविला जात होता, त्याला डोंबाऱ्याचा खेळ संबोधले जात होते. आजही भटकंती करून कसरती खेळ दाखविणारे छत्तीसगड राज्यातील भटकंती समाज दिसून येत आहे. कसरती खेळ दाखवून पोटाची खळगी भरण्यासाठी दोरीवर तोल सांभाळणारी अवघ्या 5 वर्षाची चिमुकली दोरीवर चढून हातात काठी व डोक्यावर लोटे ठेवून संतुलन करून दोरीवर चालून प्रेक्षकांचे मनोरंजन करण्याचा खेळ करणारे दृश्य दाखविणारे कुटुंब हे छत्तीसगड राज्याचे असल्याचे सांगण्यात येते. असे हे रस्त्यावर पोट भरणारं कुटुंब. पाटी पेन्सिल घेऊन अक्षरं गिरवण्याचा व हातात बाहुली घेऊन खेळायच्या वयात या चिमुकलीला आपल्या परिवाराचे पोट भरण्यासाठी दोरीवर कसरत करावी लागत आहे. उपस्थितांकडून त्यावेळची क्षणिक संवेदना दाखवली जाते. कोणी 5 रुपये, कोणी 10 रुपये तर कोणी 50ची नोट तिच्या हातात देतो. छत्तीसगडवरून आलेले हे कुटुंब गावोगावी फिरून आपलं पोट भरत आहे. असे कित्येक परिवार रस्त्यावर फिरून आपले पोट भरत आहेत. त्यांच्याबरोबर असलेल्या चिमुकल्यांचं बालपण या रस्त्यावरच हरवून जात आहे. आपल्यासारख्या सर्वसामान्यांच्या दृष्टीने शिक्षण, आरोग्य, सुधारणा या गोष्टी महत्त्वाच्या असल्या तरी त्यांच्यासाठी मात्र पोटाचा प्रश्न महत्त्वाचा आहे. कशासाठी तर पोटासाठी अशी म्हणण्याची वेळ कसरती खेळाच्या माध्यमातून दिसून येत आहे.